नमस्कार सर्व आशाताईंचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच आशाताईंची कमेंट होती की ताई, किशोरी मुलींची बैठक यावर व्हिडिओ बनवा. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी किशोरी मुलींची बैठक आणि आपला विषय आहे मासिक पाळीबद्दल माहिती. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या आशाताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांना पण सभा घेताना याची माहिती मिळाली पाहिजे आणि त्यांना मदत झाली पाहिजे. तर चॅनलवर नवीन असाल ताई तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे मासिक पाळीबद्दल माहिती. तर वरील विषयाला अनुसरून किशोरी मुलींना समुपदेशन करण्यात आले. तर मासिक पाळी ही असा विषय आहे की त्याच्यावर आपण जेवढी समुपदेशन मुलींना केलं तेवढं कमी आहे. आणि आता जे काही बदल झालेले आहे, आधी जे वय होतं 13 ते 16 वयोगट यानुसार पाळी यायचे, पण आता जे बदल झालेले आहे, जसं की जशी प्रगती झपाट्याने होत आहे, बदल झपाट्याने होत आहे, तसेच शरीरामध्ये पण बदल होत आहेत आणि मुलींचे जे वयोगट आहे तो कमी झाला आहे, म्हणजे 10 ते 11वरच येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे ज्या मुलींना या इतक्या कमी वयामध्ये पाळी येत आहे तर त्यांना ज्या काही अडचणी येतात, सामोरं जावं लागते, त्या घाबरून जातात आणि त्यांची मानसिक तयारी पण झालेली नसते की त्यांना वाटते की म्हणजे 13 ते 16 वयोगट आणि 10 ते 11 वयोगट म्हणजे चौथी ते पाचवी मध्येच त्या असतात आणि त्या भांबावून जातात, त्यांना काही कळत नाही की हे काय आहे. त्याच्यामुळे या विषयावर मार्गदर्शन करणं, त्यांना समुपदेशन करणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे हा विषय घेतलेला आहे मासिक पाळीमध्ये बद्दल माहिती. तर या विषयाला अनुसरून आपण मुलींना समुपदेशन केलेले आहे सभेमध्ये. तर किशोरी मुलीमध्ये साधारणतः 13 ते 16 वयाच्या दरम्यान मासिक पाळीला सुरुवात होते, परंतु हल्लीची बदललेली जीवनशैली, धावपळ, मोबाईलचा अतिवापर, अवेळी खाणे, सर्वात पुढे जाण्याची स्पर्धा अशा बऱ्याच कारणांमुळे हे वय कमी होऊन 10 ते 12 11 वर्षाचेच मुलींना पाळी यायला लागली आहे. तर हे जे आपली बदललेली जीवनशैली आहे, धावपळ आहे आणि सर्वात मीच हुशार आणि म्हणजे एक सामोरं जाण्याची जी स्पर्धा आहे त्यामुळे जे बदल होऊन राहिले, तर त्यामुळे हे जे वयोगट आहे हा पाळीचा वयोगट बदललेला आहे आणि 10 ते 11 वर्षामध्येच मुलींना पाळी यायला लागलेली आहे. म्हणजेच चौथ्या वर्गात किंवा पाचव्या वर्गात तिला पाळी यायला लागली आहे. तर हे जे पाळी येण्याचं जे हे बदललेलं कारण आहे, तर हे जे आता खूप बदल झालेला आहे की जसं की मोबाईलचा अतिवापर वाढलेला आहे. छोटे छोटे मुलंसुद्धा मोबाईल बघतात, मुली मुलं सर्वच मोबाईलचा वापर करत आहेत. तर त्याच्यामुळे आणि उशिरापर्यंत मोबाईल पाहत राहणे, अवेळी जेवण करणे, बाहेरचं जे शरीराला पोषक नाही आहे ते खाणे आणि व्यायाम न करणे, ताण घेणे, म्हणजे जसे परीक्षा आहे तर खूप ताण की सर्वात जास्त मी हुशार आहे, मला सर्वात जास्त मार्क्स, हे जे जीवनशैली बदललेली आहे सगळा परिणाम त्यांच्या शरीरावर होत आहे. तर याच विषयी आपल्याला ही माहिती मुलींना सांगायची आहे की त्यांनी घाबरून न जाता सामोरी जे परिस्थिती आहे तिला कसे फेस करायचे, तर त्यामुळे मुलींना याचा खूप त्रास होत आहे. अशा वेळी त्यांना याबद्दल माहिती दिल्यास त्यांच्यातील अनेक गैरसमज दूर होतील व त्यामुळे होणारा त्रास कमी करता येईल. तर हा जो त्रास आहे त्यांना जे एक एक इतक्या कमी वयामध्ये चौथ्या वर्गात किंवा पाचव्या वर्गामध्ये पाळी येणं ही खूपच म्हणजे त्यांच्यासाठी एक म्हणजे न समजणारी गोष्ट आहे. तर त्यांना काही माहिती नसते की पाळी म्हणजे काय आहे. तर त्यांना समजून सांगितलं की हे जे पाळी कशाप्रकारे येत असते, काय आहे, तर हे आपण सर्व यामध्ये लिहू शकत नाही, पण आम्ही त्यांना समजून सांगितलं की पाळी कशाप्रकारे येते आणि काय काळजी घेतली पाहिजे. तर होणाऱ्या बदलाची मुलींना जाणीव करून देण्यात आली की त्यामुळे मुली या बदलास मनाने व शरीराने तयार होतील, मानसिक तयारी होईल त्यांची, म्हणजे मानसिक तयारी होईल की हे जे पाळी आहे ती नैसर्गिक आहे, याला घाबरून न जाता ही दर महिन्याला येणारी आहे. आणि याच्यामध्ये जर कोणती येणारी अडचण असेल की एखाद्या मुलीला समजा पाळी येत नाही किंवा तिची अनियमित पाळी आहे, तर अशावेळी डॉक्टरांचा सल्ला पण त्यांना घ्यायचा आहे. तर त्यांना होणारा त्रास कमी करता येईल. शरीरात होणाऱ्या या बदलाची मुलींना जाणीव करून देण्यात आली की ज्यामुळे मुली या बदलास मनाने व शरीराने तयार होतील, म्हणजे त्यांची मानसिकता तयार झाली पाहिजे की ही जी पाळी आहे ती दर महिन्याला येणारी आहे आणि ती खराब नसून त्यांच्या शरीरासाठी चांगली आहे. तर हे त्यांना समजून सांगण्यात आले. मानसिक तयारी होईल. जर पाळी आली तर घाबरून न जाता त्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे हेही मुलींना सांगण्यात आले की अशा वेळी जर पाळी आली तर घाबरायचं नाही आहे, आपल्या घरी आईला सांगायचं आहे किंवा शाळेत जाताना आपल्या बॅगमध्ये एक पॅड ठेवायचं आहे की ज्यामुळे तिथे जर पाळी आली तर त्या घाबरून न जाता त्यांना त्याची व्यवस्था करता येईल. मासिक पाळीमध्ये पॅड कसा वापरायचा याबद्दलसुद्धा मुलींना सांगण्यात आले.
तर हा जो पॅड आहे तो कसा वापरायचा, की ज्या पहिल्यांदा पाळी येते त्यांना माहिती पडत नाही की पॅड कसा यूज करायचा. आणि आता ज्यांच्या घरी असं समजवल्या सांगितल्या जाते, त्यांच्यासोबत बोलल्या जाते, तर त्यांना त्याची काही म्हणजे अडचण येणार नाही. पण खेड्यागावामध्ये अजूनही घरामध्ये या विषयावर बोलल्या जात नाही, त्यांना बाहेर बसवल्या जाते. त्यांच्यासोबत म्हणजे जी वागणूक आहे ती घरच्या लोकांची, म्हणजे त्यांना एक वेगळं बसवल्या जाते, त्यामुळे त्यांना एक अवघडल्यासारखं वाटते की आपण काहीतरी वेगळं आहोत बा. तर हे जे आहे तर हे त्यांना समजून सांगितलं की अशा प्रकारे त्यांनी घाबरून जायचं नाही आहे आणि पॅड कसे लावायचे, पॅडचा यूज कसा करायचा आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची. म्हणजे पॅड जर आता घेतला तुम्ही तर तो संध्याकाळपर्यंत बदलवायचा नाही, असं करायचं नाही. तर तुम्ही कमीत कमी 4 ते 5 तासामध्ये तो बदलवला पण पाहिजे आणि जरी तुमच्या अंगावर जात नसेल तरी तुम्ही 4 ते 5 तासामध्ये तो बदलवला पाहिजे, नाहीतर त्याचेसुद्धा इन्फेक्शन होऊन तुम्हाला गंभीर आजार होऊ शकतात. हे सुद्धा मुलींना सांगितले, ते कसे यूज करायचे आणि ते त्याची विल्हेवाट कशी लावायची की ते जाळून टाकायचे. तर अशा प्रकारे त्यांना माहिती देण्यात आली की पॅडचा उपयोग कसा करायचा, त्याची विल्हेवाट कशी लावायची. त्यानंतर त्यांचा जो आहार आहे, तर ज्यांना HB किंवा हिमोग्लोबिन कमी असते तर त्या मुलींचे पोट खूप दुखते किंवा जे त्रास होतो, प्रत्येक मुलीचा जो त्रास आहे तो वेगवेगळा असतो, की कोणाला पोट दुखते, कोणाच्या हातापायात गोळे येतात, कोणाला कंबर दुखते, कोणाला मळमळ वाटते. म्हणजे पाळी यायच्या एक दिवस आधी किंवा 2 दिवस आधी ही जी लक्षणं दिसतात हे सुद्धा त्यांना सांगण्यात आले की आपला जो पिरियडचा काळ जेव्हा जवळ येतो, 1-2 दिवस आहे, तेव्हा त्यांना ही लक्षणं दिसायला लागतात. तर अशा वेळी समजायचं की आपली आता पाळी येणार आहे आणि अशा वेळी आपल्या बॅगमध्ये एक पॅड ठेवायचा की जेणेकरून आपल्याला पाळी जर आली शाळेमध्ये तर कुठलीही अडचण जाणार नाही. त्यानंतर आहार आहे, आहारसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांचं HB कमी आहे त्यांच्यासाठी तर खूप आहार महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी आहार घेण्यामध्ये खूप काळजी घेतली पाहिजे. जे रक्त वाढवणारे घटक आहे, अन्नपदार्थ आहे, त्याचं जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे. जसं की बीट आहे, मोड आलेली मटकी आहे, हिरव्या पालेभाज्या आहे, याचा जास्तीत जास्त त्यांनी वापर आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. त्यानंतर ज्या आपण FSच्या गोळ्या देतो त्यांना, त्या गोळ्या त्यांनी नियमित घेतल्या पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा त्यांचा हिमोग्लोबिन वाढण्यामध्ये मदत होते. तर ही सर्व माहिती त्या मुलींना देण्यात आली आणि त्यांना हे सगळं समजलं का याची खात्रीसुद्धा करण्यात आली. त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या एक आशा म्हणून आणि अंगणवाडी ताईने आणि NM ताईने ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टी तुम्हाला समजल्या का, हे सुद्धा त्यांच्याकडून खात्री करून घेण्यात आली. आणि त्यानंतर आमची जी सभा आहे ती समाप्त करण्यात आली आणि सर्व उपस्थित मुलींच्या स्वाक्षरी वगैरे घेण्यात आला. जे जे सभेला हजर होते, आपल्या ANM ताई, अंगणवाडी ताई आणि आपल्या ज्या मुली आहेत त्यांच्या स्वाक्षरी पण घेण्यात आल्या. आणि अशा प्रकारे आजची जी ही किशोरी सभा आहे ती मासिक पाळीबद्दल माहिती, ती सर्व माहिती ती त्यांना समजली याची खात्री झाल्यानंतर आमची ही आजची सभा समाप्त करण्यात आली. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या येणाऱ्या सभेमध्ये किंवा पुढल्या महिन्यात तुम्ही हा विषय घेऊ शकता किंवा घेतला असेल तरी तुम्ही परतसुद्धा घेऊ शकता, कारण ही मासिक पाळीतील जी माहिती आहे, स्वच्छता आहे, तर हा असा विषय आहे की आपण नेहमी जर किशोरी मुलींना सांगत राहिलं तर त्यांच्या त्या डोक्यात बसेल आणि ते त्यांची काळजी घेणार. मासिक पाळीतील स्वच्छता आहे, त्याच्यानंतर त्याचे जे येणारे लक्षण आहे की मासिक पाळी 2-3 दिवसावर आली तर काय म्हणजे बदल होतात किंवा त्यांना कसं वाटते, त्यांचा जो आहार आहे, हे सर्व गोष्टी त्या लक्षात ठेवतील. तर अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू आपल्या अजून पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना नमस्कार.